तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत सांगोला येथील मातोश्री वृद्धाश्रम या ठिकाणी. तर या ठिकाणी यायचं कारण थोडं वेगळंच आहे. सर्वप्रथम म्हणजे ह्या ठिकाणी आश्रम आहे हे तुम्हाला दाखवून द्यायचं आहे आणि आश्रमला लागणारी मदत हे तुमच्याकडनं घडवून आणायची. आणि दुसरी गोष्ट, जे बेवारस अवस्थेत लोक राहतात त्या लोकांना त्यांच्या घराचा शोध घेण्यासाठी खूप मोठी मदत होऊ शकते. तुमच्या आसपासच्या परिसरातील, गावातील, गल्लीतील, वाडीवरील ज्या कोणाचे व्यक्ती किंवा नातेवाईक हरवले असतील, बेवारस असतील, बरेच दिवसापासून सापडत नसतील, बहुतेक ते इथं असू शकतात. ह्याची तुम्ही नक्कीच काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ त्यांच्या घरापर्यंत नक्कीच गेला पाहिजे एवढीच विनंती करतो. तर आश्रममधल्या प्रत्येक व्यक्तीसोबत आज मी तुमची ओळख करून देणार आहे. तर ती व्यक्ती कोण आहे, कुठली आहे आणि त्यांचं गाव कुठलं आहे आणि त्यांचं घर कुठं आहे ही सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. पण ह्या माहितीच्या आधारे तुम्हाला त्या व्यक्तीच्या घरचा शोध लावायचा आहे. घरचा शोध लावण्यासाठी जास्त तुम्हाला काय करायचं नाही, ते लो ते जे लोकेशन किंवा ते त्यांचं घरचं ठिकाण सांगतात त्या ठिकाणाच्या किंवा त्या गावाच्या साईडला तुम्हाला फक्त ते फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, जे कुठं ग्रुप असतील त्या ग्रुपला ते व्हिडिओ शेअर करायचा आहे. आणि माणूस म्हणून एक हात मदतीचा तुम्ही घर बसल्याही करू शकता, तेही फक्त तुमच्या एका बटनाच्या क्लिकवर. व्हिडिओ शेअर करा. त्यांनी जर समजा सांगितलं मी कोल्हापूरचा आहे तर त्या कोल्हापूर भागातील असणारे व्हॉट्सअप ग्रुप, फेसबुक ग्रुपवर व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून व्हिडिओ त्यांच्या घरापर्यंत जाईल आणि त्यांचे घरचे त्यांना नक्कीच घ्यायला येतील. आणि दुसरा मुद्दा, ज्यांचे घरचे अवेलेबल नाही आहेत किंवा जे लोक स्वतःहून आश्रममध्ये राहण्यासाठी आलेले आहेत त्यांना तुम्ही मदत पाठवू शकता किंवा इथं येऊन त्यांना लागणाऱ्या वस्तू असतील, आर्थिक मदत असेल, तुमचं पुण्यतिथी असेल, घरातलं कुठलं तरी एखादा कार्यक्रम असेल, बर्थडे असेल, असे कार्यक्रम तुम्ही इथे येऊन नक्की साजरा करा, जेणेकरून कार्यक्रमाचं स्वरूप हा शंभर टक्के यशस्वी ठरू शकतो. तर चला पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्रांनो, सांगोला येथील मातोश्री वृद्धाश्रम सांगोला या ठिकाणी हे आजोबा आपलं आयुष्य जगत आहेत. पण आश्रमला भेट दिल्यानंतर वाटलं की आजोबांची ओळख करून देऊया आणि आजोबांची ओळख करून देण्याचं सर्वात मोठा फायदा म्हणजे व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर व्हिडिओ व्हायरल व्हायरल करता किंवा व्हिडिओ शेअर करता. आजोबांचं नाव, गाव, माहिती मी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे. आजोबांचं नाव, गाव, माहिती सांगितल्यानंतर त्या लोकेशनला व्हिडिओ व्हायरल करा. जर त्यांच्या घरच्यांची, त्यांच्या नातेवाईकांची, त्यांच्या मुलांची इच्छा असेल की त्यांना घेऊन जाऊन तिथं घरी सांभाळायची, तर ते नक्कीच इथे येऊन त्यांना घेऊन जाऊ शकतात. तर सर्वप्रथम आजोबांना त्यांचं नाव विचारूया. आजोबा, नाव काय तुमचं?
हा राजाराम आम्हाला पण
राजाराम राजाराम पांडुरंग चव्हाण.
पण हो.
गाव कुठलं?
वे मुख वे.
बीड.
वे वे वे.
तर मित्रांनो, गाव सांगत आहे पाटण या ठिकाणी असलेलं विरे या नावाचं गाव आहे. बरोबर आहे का? घरी कोण कोण असते?
कोण नाही.
मुलं,
नाही, कोण नाही.
भाऊ, बहीण
काही नाही, मी वाढले.
सगळेजण वारले?
हो, आई वारली, पुन्हा वडील, पुन्हा भाऊ.
बर, मग आता घरी काय जायचंय का?
नाही.
घरी जायचं ना म्हणते बरं मित्रांनो, घरी जायचं नाही का?
हा.
चांगला आहे ना इथं?
मग यायचं इथे पण.
उच्चार मित्रांनो व्यवस्थित कळत नाहीये, पण आजोबांनी गावाचं ते नाव सांगितलंय. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आजोबांची जर माहिती त्यांच्या घरापर्यंत जात असेल तर चांगली गोष्ट आहे.